रक्षाबंधनपूर्वीच बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली. एका बहिणीने स्वतःच्या पतीसोबत मिळून सख्या भावाचाच काटा काढला आणि त्याची निर्घृण हत्या केली. हत्येचं कारण पण तेवढंच धक्कादायक आहे. मृत तरुण एका आजाराने ग्रस्त होता. त्याच्यामुळे माझी समाजात बदनामी होईल म्हणून बहिणीने जे केलं त्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. मृत तरुणाचं नाव मल्लिकार्जुन असं आहे. मल्लिकार्जुन बेंगलुरूमध्ये एका खाजगी कंपनीत नोकरी करत होता आणि 23 जुलैच्या रात्री त्याच्या मित्राच्या घरी परतत असताना एका वाटेमध्ये भरधाव ट्रकने त्याला धडक दिली. कुटुंबांनी तात्काळ त्याला दावणगेरे येथील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केले, जिथे उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला रक्त तपासणी केली असता त्याला HIV आजाराची लागण झाल्याचं सांगितलं. मल्लिकार्जुनची प्रकृती अत्यंत गंभीर होती. डॉक्टरांनी त्याला चांगल्या आणि प्रगतशील वैद्यकीय सुविधा असणाऱ्या दवाखान्यामध्ये हलवण्याचा सल्ला दिला. त्यानंतर 25 जुलै रोजी त्याला कारने मणिपाल रुग्णालयात पाठवण्यात आले. त्यावेळेस त्याची बहीण निशा आणि मेहुणा मंजुनाथ हे देखील त्याच्यासोबत गाडीमध्ये होते. पण वाटेत दोघांनीही पूर्वनियोजित कट रचला आणि त्याचा गळा दाबून हत्या केली. त्यांना वाटले की मल्लिकार्जुनच्या आजाराची बातमी गावभर पसरली तर त्याच्यामुळे आमची बदनामी होईल, म्हणून सख्या बहिणीनेच भावाचा काटा काढला. मल्लिकार्जुनचे वडील नागराज यांनी त्याच्या मुलाचा मृतदेह घरी आणल्यानंतर संशय व्यक्त केला. त्यांनी निशा आणि मंजुनाथ यांची कसून चौकशी केली. सुरुवातीला मात्र त्यांनी टाळाटाळीची उत्तर दिली, परंतु नंतर चांगली चौकशी केल्यानंतर खून केल्याचं त्यांनी कबूल केलं. नागराज यांनी तात्काळ पोलीस स्टेशन गाठलं आणि स्वतःच्या मुली आणि जावयाविरुद्धच कंप्लेंट दाखल केली. त्यावेळेस पोलिसांनी त्यांना अटक करण्यासाठी गेले असता निशाला अटक केली, मात्र जावई मात्र पळून फरार झाला. त्यांचा शोध मात्र आता सुरू आहे. पण स्वतःच्या बहिणीनेच आपल्या भावाचा काटा काढल्याने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. HIV पेशंटला आपण जर प्रेमाने आणि आदराने वागवलं तर काही दिवस ते जगू शकतात. त्यांना आधार देणं हे आपलं आणि समाजाचं कार्य आहे. मात्र रक्षाबंधन काही दिवसांपूर्वी आले असताना बहिणीने जे केलं त्यामुळे बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासणारीच घटना घडली. तुम्हाला काय वाटतं याविषयी आम्हाला नक्की कळवा.